गुरुदेवो महेश्वरा. गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. सद्गुरूंची आज्ञा म्हणून दोन शब्द बोलते, मला काही सांगता येणार नाही पण प्रयत्न करते. दिंडीत जावा अशी खूप इच्छा होती, पण गुडघ्याची गादी तुटल्यामुळं काही जाता येईना, पण अशी ओढ लागली, दिंडीत जावा दिंडीत जावा, सारखं भगवंताचं चिंतन चालू. दिंडी जायच्या अगोदर आठ दिवस स्वप्न पडलं की बाबा असे मंदिरामध्ये पूजा करताय आणि मंदिरापासून अशी दिंडी चालली, पालखीमध्ये असे स्वामी बसलेले, बंटी महाराज, नवनाथ महाराज सगळेच. भाऊनी अशी पूजा करता करता दक्षिणा वाहिली स्वामींच्या चरणी. अशा आजी पण तिथं फिरत होत्या. मला पण असं वाटलं का आपण स्वामींच्या चरणी अशी दक्षिणा वाहावी, परंतु अशी दिंडी लांब गेली होती, इतका चिखल होता, रस्ता नव्हता, तरी पण मी गेलेच आणि तिथपर्यंत पोहोचले असं स्वप्न पडलं. म्हणजे साक्षात भगवंताने येऊन मला दर्शन दिलं. मला दिंडीत जाता येत नव्हतं तरी पण सगळे सगळ्यांचं प्रवचन ऐकायचे, कोणी पण सांगायचं म्हणजे नामाचं चिंतन केल्यानं असं होतं तसं होतं, पण प्रत्यक्षात सद्गुरू चरणांचा स्पर्श झाल्याशिवाय, प्रत्यक्षात अनुभव घेतल्याशिवाय कुठली गोष्ट असं कळत नाही. नाम हे उंबरठ्यावरच उंबरठ्यावरचा दिवा आहे, त्यांना आपलं अंतःकरण पण शुद्ध होतं आणि आपल्या घरात देखील प्रकाश पडतो.
अगोदर पण मी एक वर्ष नाम घेण्या अगोदर पण एकादश एक वर्ष केली, परंतु आता अशी पंधरा दिवसाची एकादश केव्हाही अशी तळमळ लागते, केव्हा सद्गुरूंचे दर्शन घेई अशी आतुरतेने वाट पाहते मी. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला. बोला पुंडलिक.
वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.